हॅलो एव्हरीवन, प्रत्येक वेळी उपवासाच्या दिवशी काय खायचं हा सगळ्यांनाच प्रश्न असतो आणि खिचडी सगळ्यांना आवडते तसं नाही, कारण खिचडी खायला खूप कोरडी लागते. आपण जर हीच खिचडी थोडी ओली केली तर कशी मज्जा येईल ना. तर आज आपण नवी पद्धत शिकणार आहोत की आपण ओली खिचडी कशी करायची. सगळ्यात अगोदर तूप घ्यायचे, त्यात थोडे बटाटे आणि शेंगदाणे घालायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. ते व्यवस्थित परतून झाले की त्यात थोडे जिरे घालायचे, जिरेही छान परतून घ्यायचे. नंतर त्यात एक ग्लास पाणी घालायचे. असे आपले प्रमाण असू द्यायचे की आपला जेवढा sabudana असतो त्याच्या दुप्पट पाणी घालायचे. पाणी घातले, पाण्याला उकळी आली की आपण जो भिजवलेला sabudana असतो तो sabudana पण त्यात घालायचा. sabudana चार ते पाच तास अगोदरच भिजत घालायचा आणि थोडं पाणी कमी झालं आणि थोडं घट्ट वाटलं की त्यात थोडे ड्रायफ्रूट्स आणि कोथिंबीर घाला. इतकी सुंदर लागते ही उपवासाची पातळ खिचडी, एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, आवडली तर लाईक, शेअर, फॉलो, कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटू एक छान अशीच नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.